नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला आणखी नवीन माहिती सांगणार आहे जी तुमच्या फायदेशी असणार आहे आणि याच्यामध्ये नियोजनसुद्धा आपल्याला करायचं आहे. तर ही माहिती काय आहे तर जाणून घेऊया. तर आपल्या काही शेतकरी मित्रांनी कमेंट केली की जी फळफांदी आहे त्या फळफांदीला परत एक फांदी फुटते आणि ती गळफांदी परत तयार होते. मग ती गळफांदी नेमकं काय करायचं तिचं? तर ही गळफांदी कशी फांदी कशी तयार होते, आपण त्याला काय नियोजन केलं आहे आणि कशा पद्धतीनं नियोजन तुम्हाला करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, ही आहे आपली कपाशी आणि इथं जर तुम्ही पाहिलं तर ही एक मेन फांदी आहे, परंतु याच्यावर तुम्ही ही मोठी फांदी पाहिली का, तर ही आहे गळफांदी. आता तुम्हाला खरंच म्हणजे खरं वाटणार नाही की ही गळफांदी आहे, पण तुम्हाला मी ज्यावेळेस हे पहा इथं दाखवेल तर ही आपली मेन फांदी इकडं चालली आहे आणि ही जी दुसरी फांदी आहे ही मेन फांदी नसून ही आहे गळफांदी. आता आपण या गळफांदीला काय केलंय तर करणे काय केलंय हे सांगण्या अगोदर एक लक्षात घ्या की ही अडचण तुम्हाला बऱ्याच म्हणजे ठराविक वाहनांमध्येच ही पाहायला मिळेल. आणि विशेष म्हणजे याच्यावर नियोजन आपण कसं केलंय तर हे मी तुम्हाला दाखवतो. तर याच्यामध्ये पहिला फुटवा, दुसरा फुटवा, तिसरा फुटवा, चौथा फुटवा, पाचवा फुटवा आणि सहावा फुटवा, हे सहा फुटवे ठेवलेत कारण ही फांदी जाड फांदी आहे. लक्षात घ्या, ही जी फांदी आहे ही जाड फांदी आहे आणि ही पाहिल्यानंतर ज्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की या फांदीला फक्त पातेच येत आहेत, बोंड तयार होत नाहीये. मग मी त्यावेळेस काय केलं तर याचा शेंडा जो आहे हा कट करून घेतला. जसं की आपण झाडाचा शेंडा कट केला, गळफांदी कट केली, त्याचप्रमाणे हिचा सुद्धा शेंडा कट केला. आणि शेंडा कट केल्यानंतर आता खालचे पातीसुद्धा चांगले वाढायला लागले आणि बो त्याचे बोंडसुद्धा तयार व्हायला लागले. इथं जर पाहिलं तुम्ही, तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल पण इथं आता हे बोंड तयार झाले. त्यानंतर इकडं बोंड तयार होतोय, गाठ वगैरे तयार झाली आहे, म्हणजे अशा पद्धतीनं तयार होतोय. आता हे फक्त एकच ठिकाणी आहे का? नाही, इथं तुम्हाला मी आणखी दाखवतो. हे पहा, ही जी दुसरी फांदी आहे, इथं मेन फांदी साधारणतः एक दोन तीन चार, चार नंबरची जी फांदी आहे त्या फांदीलाच परत दुसरी फांदी इथं तयार झाली आहे आणि तिला सुद्धा तिचा सुद्धा शेंडा मी खुडलेला आहे. हे पहा, तुम्हाला दिसत असेल, हा शेंडा खुडून टाकलाय. त्या त्याच्यामुळे खाली सुद्धा इथं एक पातं तुम्हाला दिसत असेल, इकडं दुसरी फांदी, ही खाली तिसरी फांदी, याला तीनच फांद्या मी खाली ठेवल्यात कारण याची जी स्टीम आहे म्हणजे मेन जी फांदी आहे ती लूज आहे, त्यामुळं तिथं फक्त दोन तीनच फांद्या ठेवल्यात. त्यानंतर परत आणखी ह्या फांदीला सुद्धा गळफांदी आहे आणि ही गळफांदी एक सिंगलमध्येच गेली आहे. तर सिंगलमध्ये गेली तर हिला इकडं दोन बोंड जी आहेत ही तयार झाली आहेत. आणि विशेष म्हणजे हे तुम्हाला जाणवेल खास करून सातशे चार व्हरायटीमध्ये. मुळात सातशे चार व्हरायटी जी आहे ही आडवी चालणारी आहे किंवा तुमची व्हरायटी अशी असेल की जी चैन सिस्टीमने चालते.
तर आता विशेष असं काही नाही आहे, तुम्हाला सगळीकडं हे दिस पाहायला मिळेल. आता आपल्याकडं जनरली जी व्हरायटी तुम्ही लावता तिला फक्त सरळ बोंड हे तुम्हाला पाहायला मिळत असेल आणि त्याच्यामुळं काय होतं की पाच सहा बोंड खाली आपल्याला दिसतात किंवा जास्त जर वाढली म्हणजे जास्त दिवस झाली एकशे वीस दिवसापर्यंत आपल्याला आठ नऊ बोंड तयार होतात. परंतु इथं चेन सिस्टीममुळं काय होतंय की आपला जो बोंडांचा काउंट आहे हा व्यवस्थित तयार होतो. आता इथं बोंडच पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात, हे सात बोंड आत्ता शंभर दिवसामध्ये तयार आहेत. म्हणजे ही समस्या होते. आता ही काही मोठी समस्या नाही आहे किंवा ही काही अडचण नाही आहे. एकदम उलट मी तर म्हणेल की प्रत्येक फांदीला अशी गळफांदी असायलाच पाहिजे, जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये बोंड संख्या पातेसंख्या ही कंट्रोल करता येईल. फक्त या फांद्या तुम्हाला जपण्यासाठी तुम्हाला काटेकोर नियोजन करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे खत व्यवस्थापन असेल, फवारणी असेल, त्यासोबत प्लॉट मेंटेन ठेवणं असेल, तर ह्या गोष्टी जमल्या पाहिजेत आणि ह्या काटेकोरपणे केल्या पाहिजेत. आता इथे तुम्ही जर शेंडा खुडला, लक्षात ठेवा, जर जाड फांदी असेल तर पाच सहा फुटवे जर असतील तर तुम्ही लगेच त्याचा शेंडा काढून घ्या. जी फांदी जी आहे लूज असेल म्हणजे एकदम कोवळी असेल तर ती लगेच शेंडा छाटून घ्या. मग तिला एक फुटवे असेल, दोन फुटवे असेल किंवा तीन फुटवे असतील. शक्यतो जाड काडीची जी फांदी असेल तिला फुटवे जास्त ठेवा आणि त्याचा शेंडा छाटून घ्या. त्यानंतर जी लवचिक असेल तिचा पण शेंडा लगेच खो खोडून घ्या. आता इथं पहा, इथं सुद्धा परत दुसरी फांदी तयार झालेली आहे. ही आहे आपली मेन फांदी. इथं तुम्हाला खूप गर्दीमुळे दिसणार नाही. ही आहे आपली मेन फांदी आणि त्यालाच ही तयार झाली पुन्हा गळफांदी. आता ही पण मी आजच पाहिली, म्हणजे आत्ताच पाहिली व्हिडिओ चालू असल्यामुळं. तर आता मी हिला काय करणार आहे, सिम्पली कट करणार आहे. चला, हिचा शेंडा कट केला. आता हिला फुटवे किती तयार होणार आहेत, तर एक, दोन आणि फार तर फार तीन. म्हणजे जास्त काही फुटवे ठेवायचे नाही आहेत. फुटवे फक्त त्याच फांदीला जास्त ठेवायचे जी फांदीची काडी खूप जाड आहे. आणि लक्षात ठेवा, ह्या फांद्यांमुळं सुद्धा आपल्याला फायदा होतो. त्यामुळं तुम्हाला जर असं वाटत असेल की आपली व्हरायटी फेल गेली की काय, किंवा आपल्या व्हरायटीला प्रॉब्लेम आला आहे की काय, मित्रांनो हा प्रॉब्लेम नाही आहे. हा एक तुमचा फायदा आहे की तुम्ही ती व्हरायटी निवडलेली, कारण ती व्हरायटी चालते चेन सिस्टमनुसार, त्यामुळं तुम्हाला फांदीमध्ये अशा बाबी पाहायला मिळतात. त्यामुळं मी नेहमी सांगतो, तुम्ही प्रत्येक झाडाकडं लक्ष द्या, प्रत्येक प्लॉटमध्ये फिरा, रोज फिरा. तुम्ही जर रोज फिरलात तर तुम्हाला रोज बदल पाहायला मिळेल. आणि तुम्ही जर रोज प्लॉटमध्ये गेलात आणि रोज जर फक्त थोडी थोडी जरी काळजी घेतली तरी तुम्हाला उत्पादन वाढवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही आणि उत्पादन कमी होणार नाही याची नक्कीच गॅरंटी आहे. कारण आपण ज्यावेळेस प्रत्येक फांदीचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला प्रत्येक फांदीला पाते लागतात, बोंडही लागतात आणि त्याचं उत्पादनही वाढते. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घ्या आणि नियोजन सांगितल्या पद्धतीने करा. फारसे फुटवे ठेवू नका जर काडी ही कमजोर असेल. त्यासोबतच आणखी तुम्हाला काही अडचण येत असेल, काही माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि आपला प्लॉट कसा वाटतोय हे नक्की सांगा.
प्लॉट जो आहे, प्लॉट आता आपला शंभर दिवसाचा आज झाला आहे आणि शंभर दिवसामध्ये जवळजवळ सत्तर बोंड आपल्या झाडाला आता तयार झालेत. वाटत नाही कारण हाईट कमी आहे, परंतु फुटवे खूप जास्त प्रमाणात आहेत. आणि जिथं जिथं आपल्याला गळफांदी मिळाली आहे नंतरच्या कालावधीमध्ये, म्हणजे न-, नव्वद दिवसानंतर जी पाहण्यात आली आहे ती आपण फक्त खोडून टाकली, ती आपण काढलेली नाही आहे. त्यामुळं तुम्हाला ही अडचण येत असेल तर सरळ सरळ फक्त शेंडा छाटून घ्या, बाकी काहीही करण्याची गरज नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.